महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे विशेष पथक आज वडवणी तालुक्यातील कुप्पा ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असलेल्या आगरतांडा या गावी पोहोचलेला आहे. सकाळी दहा वाजेपासून समितीचे सदस्य, विशेष म्हणजे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष माधव बावगे सर, त्याचबरोबर मी स्वतः बीड जिल्ह्याचा अध्यक्ष नात्यानं हनुमंत भोसले आणि लातूर तालुका आणि चे जिल्हा सरचिटणीस सुधीर भोसले आणि वडवणी तालुक्याची सगळीच अंधश्रद्धा निर्मूलन समिती या ठिकाणी पोहोचलेली आहे. जवळजवळ सकाळी अकरा वाजेपासून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आता सायंकाळचे जवळजवळ साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि या ठिकाणी दोन दिवसापासून आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार त्यांचं म्हणणं होतं की गेल्या आ सात दिवसापासून या गावी काही ठिकाणी काही वस्तूंना व काही कपड्यांना आग लागत आहे, आपोआप पेट घेत आहेत आणि त्यामुळं समिती या ठिकाणी दाखल झालेली आहे. सकाळी जवळजवळ अकरा वाजेपासून ते आत्ता साडेपाच वाजेपर्यंत या सर्व घटनेचा तपशीलवार या ठिकाणी निरीक्षण समितीनं केलेलं आहे आणि समिती आता अंतिम काही मुद्द्यावर पोचत आहे. आपण पाहू शकतो या गावचे नागरिक भयभीत झालेले होते. <clears throat> त्यांचं म्हणण्यानुसार गेली आठ दिवसापासून या गावामध्ये अचानक काही ठिकाणी वस्तू पेट घेत आहेत. विशेष म्हणजे कपड्याचे काही ठिकाणं असतील किंवा गवताची काही ठिकाणं असतील, भुस भुस्सा असेल किंवा जे वेगवेगळ्या ठिकाणी अशा ज्या ठिकाणी आगजन्य वस्तू आहेत त्या आटो आपोआप पेट घेतात असं त्यांचं म्हणणं होतं. आणि विशेष म्हणजे काल तहसील प्रशासनाने इथे भेट दिली होती आणि आज आपण बघू शकतो पोलीस प्रशासनाच्या काही पथकाने या ठिकाणी भेट दिलेली आहे. आम्ही सकाळी जवळजवळ साडेदहा वाजता या ठिकाणी पोहोचल्यानंतर सकाळी अकरा ते साडेपाच वाजेपर्यंत अगदी या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांच्या बारकाईनं चौकशी करून आणि या ठिकाणच्या सगळ्याच गोष्टींचा ज्या ज्या ठिकाणी पेट घेतला होता त्या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं निरीक्षण केल्यानंतर समिती आता लवकरच अंतिम निष्कर्षावर पोहोचत आहे. आपण बघू शकतोय सकाळी जवळजवळ अकरा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे सर आणि लातूरचे जिल्हा चिटणीस सुधीर भोसले हेही या ठिकाणी संपूर्ण या घटनेचा बारकाईनं निष्कर्ष काढत आहेत आणि तपास करून अंतिम मुद्द्यावर पोहोचत आहोत. आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे सर, मी स्वतः बीड जिल्हा अध्यक्ष हनुमंत भोसले आणि सर्व टीम अंनिसची या ठिकाणी आगरतांडा जो की वडवणी तालुक्यातील कुप्पा या ग्रामपंचायती अंतर्गत येत आहे. आपल्याला माहिती की गेली दोन दिवसापासून या ठिकाणी काही आग आगजन्य वस्तूंना आग लागते असं एक बाहेर मेसेज आलेला आहे आणि तसे व्हिडिओही बाहेर आलेले होते. खरं तर पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाने याची दखल घेतलेली आहे. मात्र महाराष्ट्र अंनिसनं ही माहिती होताच आज सकाळी बरोबर दहा वाजता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत आणि सकाळी दहापासून व्यक्तिगत आम्ही काही मुलाखती घेतलेल्या आहेत आणि काही केस स्टडी केलेली आहे, कारण अशा गोष्टी आम्हाला माहिती आहेत आणि आम्ही या मूळ मूळ मुद्द्याला जात आहोत आणि जाणारच, कारण महाराष्ट्रात यापूर्वी अशा असंख्य घटना घडलेल्या आहेत. मात्र त्या ठिकाणी याच परिसरातील लोक, एखादा व्यक्ती अशा घटना करत करत असतो, मात्र तो आम्हाला लगेच पॉईंट आउट करता येत नाही, कारण एक सामाजिक सुरक्षा आणि बाकी घटकामुळं आम्ही त्या काही गोष्टी या ठिकाणी सुरक्षित ठेवतोय. मात्र त्या व्यक्तीला आम्ही नक्की मेसेज देतो आणि हे बंद होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. खरं तर ही जी आज आम्ही या ठिकाणी बघितलेली आणि घटना आहे आणि जी केस स्टडी आम्ही या मुद्द्यावर पोहोचलेलो आहोत की या परिसरातील एक किंवा त्याचा साथीदार असलेली दोन व्यक्ती या कामी संपूर्ण या परिसराला अशा प्रकारे थोडंसं अशा काही आगजन्य गो गोष्टींना वेगवेगळ्या प्रकारे आग लावून मग ते आग लावण्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. काही सार्वजनिक आम्ही या ठिकाणी करत नाहीत की तसे पुन्हा आणखी कुणीतरी त्याचा वापर करतात त्या पदार्थांचा, तशा काही केमिकलचा वापर करतात आणि म्हणून हे सांगत. तर या ठिकाणी आम्ही या मुद्द्यावर पोहोचलेलो आहोत की या ठिकाणचं सोल्युशन लवकरच होईल. खरं तर वडवणी पोलिसांनीही खूप या ठिकाणी वेळोवेळी भेट देऊन या ठिकाणच्या आज आपण बघू शकता की या ठिकाणी लोक, कारण बऱ्याच वेळा असं होतं की कुठेतरी आग लागली, सगळे पळतात आणि पुन्हा दुसरा व्यक्ती कुठेतरी जातो, म्हणजे अशा व्यक्तींना संधी मिळू नये यासाठी पोलिसांनी सगळ्या लोकांना एकत्रित केलेलं आहे आणि त्यांचंही प्रबोधन आम्ही करणार आहेत, काही प्रयोगही आम्ही त्यांना दाखवणार आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे लोकांनी अशा गोष्टीपासून कधी घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. गोष्ट गंभीर वाटते लोकांना, कारण आपल्याकडे अशिक्षित समाज आहे आणि अनेक वेळा त्यांना अशा गोष्टींची माहिती नसते की या गोष्टी कशा केल्या जातात, किती चालाकीनं केल्या जातात, त्यामुळे लोक लगेच दहशतीखाली येतात, भीती पसरते आणि तशी स्थिती आगरतांडा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. आम्ही सकाळपासून या लोकांचं ज्या केस स्टडी केलेली आहे आणि मूळ मुद्दा या ठिकाणी का होत आहे आणि कोणत्या प्रकारे होत आहे यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत.
अ, ते नाव यासाठी आम्ही आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो, कारण हा व्हायरल व्हिडिओ आहे. आम्ही यासाठी सांगत नाही की संबंधित व्यक्ती ही समाजाची सुरक्षा असते आणि त्या ठिकाणी तिला अ, बऱ्याच वेळा डिस्क्लोज केलं किंवा एखादं नाव अ, बाहेर आलं तर त्यावेळी बाहेर सामाजिक प्रेशर त्या व्यक्तीवर येतं किंवा बऱ्याच वेळा अ, वेगळ्या प्रकारच्या घटना घडतात. म्हणून आम्ही त्या सुरक्षित ठेवून ही अ, गोष्ट या ठिकाणी सोडवणार आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, अ, वडवणी प्रशासनानेही या ठिकाणी दखल घेऊन या ठिकाणी बऱ्यापैकी या अ, हस्तक्षेप केलेला आहे आणि हे कसं थांबेल यासाठी प्रयत्न आहे. वडवणी अ, पोलीसचे अ, म, जे काही पो पोलीस आहेत, अ, प्रमुख आहेत सिरसट साहेब, तेही या ठिकाणी पोचलेले आहेत. त्यांनीही कालपासून वेळोवेळी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि तेही प्रयत्नात आहे की ती आहे ही घटना तात्काळ थांबवण्याच्या अ, साठी तेही महाराष्ट्र अन्न आणि सोबत या ठिकाणी अ, आम्हाला मदत करत आहेत. आणि नक्की आम्ही पुन्हा एकदा सांगतो या परिसरातील सगळ्या लोकांना की अशा गोष्टीने अजिबात अ, म, भिण्याची गरज नाही, कारण आपण बघितलं असेल ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींना आग लावली जाते, मोठ्या गोष्टींना लावली जात नाही, कारण आग लावणाराही खूप हुशार असतो. अ, त्या ठिकाणी त्याला माहिती आहे की हे लगेच अ, म्हणजे अ, काय होऊ शकतं ते. म्हणून आम्ही या मुद्द्यावर पोहोचलेलो आहोत की या गोष्टी लवकरच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. अ, मात्र या काही अ, सुरक्षेच्या गोष्टी आहेत, काही अ, गोष्टी गुपित ठेवणं गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्र आणि या ठिकाणी अगदीच सावधगिरीनं काम करत आहे. मात्र येथील नागरिकांना आम्ही आश्वस्त करतो, अ, खात्री देतोय की लवकरच या सगळ्या गोष्टी बंद होतील. पोलीस प्रशासन तुमच्यासोबत आहे आणि प्रशासनही आहे आणि आम्हीसुद्धा अशा लोकांना या ठिकाणी अशापासून अ, म, अ, प- व- म्हणजे दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या लोकांनाही आम्ही किंवा या परिसरात पुन्हा अशा कोणी गोष्टी करणाराला आम्ही वॉर्निंग देतो की यामुळं अ, खूप अ, पोलीस प्रशासन असेल किंवा यांच्या जर तुम्ही पुन्हा पुढं अडकलात तर तुम्हाला पुन्हा कदाचित पुढच्या गोष्टींनाही सामोरं जावं लागतं. आजच्यासाठी एवढंच.